अरे बकरी ऐकत नाही बा बकरी. हे दोन काय बकऱ्या लय जातो बा, आणि हे काही पांढरी बकरी त्याच्याच मागं जाते. पण लोकांच्या वावरात जाऊन माल चरायला पाहिजे फक्त यायले. आय बिन एका जाग्यात चरतच नाही बकऱ्या कधी पण. बकरे ओय अरे थांब रे, इथं बजेटच लावतो आता मी. का तुला ऐकू येत नाही का? बहीण हरी हरी करायला लागलो इकडे, चालली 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 चालली. आता जाऊन दाखव बरं. आता मी आहो इथं उभा बकरी लागायची. अरे काय आले रे पाहिलं पंढरा दोन खाते माझ्या दिमागात आहे.
पाहिजे का चेतनाले का पाहिजे पप्पू व्हायला का उघडच राहते का उन्हीत पण त्याला ऊन लागते की नाही रे? काय माहित का का जई पाहिलं ते उघडात दिसते ना. पाहिजे ते छातीवर पाय नाव लिहिले. काय स्वतःला अमीर खानच समजते का गजनी. <laughs> पाहिले का कसं पाहायला लागलं आपल्याकडे, पाय पाय टकलं लेकाचं टकलं लेकाचं. पाहिलं तर बकऱ्यात चरते लेकाचं, खूप चेहऱ्या मारते लेकाचं गजनी.
अबे लेका जगण्या चटण्या काय बडबड करायला लागले तुम्ही? हा माझ्याबद्दल काय बोलायला लागले का?
अरे नाही ना पप्पू भैया, त्याबद्दल काही बोलू शकतो का आम्ही? तू बावडी पाहिला त्याबद्दल आम्ही एक शब्द जरी आगाऊ बोलला किती मार खाला का आम्हाला. आम्ही बोलणार आहोत त्याबद्दल काही? अरे पप्पू भैया आम्ही काहीतरी बोलतो काय त्याबद्दल. तू राजा आमचा मोठा भाऊ आहे ना, मोठ्या भावाला आम्ही काहीतरी बोलणार आहोत का? तूच सांग.
काय नाही आले बे तुम्ही? काय काम आहे तुमचं?
अरे पप्पू भैया हे बकरी पाहिजे ना मला, बकरी घ्यायची होती म्हणून तुझ्याकडे आलो. मला सांगितलं त्या सल्लू भैयानं पप्पू भैया आहे म्हणे बकऱ्या लागेल तेवढ्या, पाय म्हणे त्याला विचारून विकत असेल तर, म्हणून म्हणलं सांग बा विकत असेल तर सांग घेतो मी बकरी.
नाही बा बकरी इकरी नाही इकत मी, बकऱ्या नाही इकायच्या मला, मलाच कमी आहे बकऱ्या.
काय इकायची नाही म्हणतं पप्पू भैया, इक नाही एखादी बकरी इकली तर काय व्हायला लागलं तुझ्या आलं, काय हलकं भारी व्हायला लागलं, त्यापेक्षा एवढ्या मोठ्या बकऱ्या आहे ना, दे ना एखादी बकरी मला.
अरे बा तुला काय सांगू का जगण्या, लय मेहनतीनं बकऱ्या घेतल्या म्या, आता इकणार आहो का मी? तूच सांग. लहानपणापासून वाळवा लागलो मी बकऱ्या, किती दिवस झाले चारा लागलो माहित नाही का तुले? आणि आता बकरी इकाल पुरटे का मले? नाही नाही सध्या नाही इकत मी बकरी. जई माझी खांड वाढन ना तई इकीन मी एक एक बकरी. जई पिल्ले गिल्ले होईन बकऱ्याले तई इकीन मी, तई येतो लागस तई देईन मी. आता नाही इकत रे बा मी बकरी.
दे ना रे पप्पू भैया एखादी बकरी दिले, कसं आहे घरच्या घरी दूध होते त्याला प्याले, दूध पिऊ पिऊ गोरं झालं तर झालं लेकाचं, पाहिलं कसं काय कुठं दिसते, देऊन दे एखादी बकरी.
<laughs> काय लेका चटण्या लेका, मित्राचीच मजा उडवतो लेका तू. <laughs> पाहिलं का जगण्या तुला काय म्हणते? <laughs>
अबे लेका चेते लेका तू काय माई टिंगल उडवा लागला का रे? हा मित्राची टिंगल उडवतो लेका, तुला गोरा आहे का रे? मला काळा म्हणा लागला लेका, लेका पांढऱ्या लेका भुरी वगैरे.
अबे लगा जगण्या कसा बी तुम्ही एवढा राग माना लागते का लगा? आम्ही मित्र होय ना, आता मित्र मित्राची मजाक नाही उडवत तर काय दुश्मनाची मजाक उडवणार आहे का? तुला काय काय गोष्टी झाल्या का राग येते का तुला? मुलीची मजाक केली तरी राग येते का तुला जगण्या? ए मला नाही पटत का, असे कसा मित्र आले का तू? <laughs> अरे मला कुठं राग येते रे? अरे आपण दोघं मित्र होईल का भुरी वगार, मला राग येणार आहे का? मला काळं म्हटलं तर डोंबळं म्हटलं तरी नाही का लेका भुरी वगार का?
<laughs> बरं आहे का जगण्या तू आलं <laughs> भुरी वगार म्हणते।
काय लेका जगण्या लेका, तू पण मया आली का टिंगल उडवा लागला का, इन्सल्ट करायला लागला का पप्पू भैया समोर मया आली का? हेडले का तुला का उलीस काळा डोंबळं म्हणलं तर का तुम्हाला भुरी वगार म्हणला लागला, मला नाही पटलं का? अरे बापरे, तू तर भलतं दिसते का मला काम लेका, तुला का भुरी वगार म्हणलं तुला राग यायला लागला, मला नाही पटत म्हणतात, मला का काळ कुट्ट म्हणतो, काही काही म्हणू लागला, मग मला नाही पटत. तू मला माणुसकीत बोल माझ्यासोबत, मी तुझ्यासोबत माणुसकीत बोलतो. हे फालतूचं मला अगं बोलायचं नाही, आता सांगा लागलो का नाही तर आपली दोस्ती आतापासून कटली, आता सांगा लागलो मी.
अरे चैत्या जगण्याला का राहू दे आता, इथं वाद नका करू फालतूचा. वहीन का दोस्ता दोस्ता तुली तर चालतच असते, तुम्ही का लयत का भांडत राहायला का नुसते काय काय कोणत्या गोष्टीवरून। ए लगा चैत्या तू त्याला काळं कुट्ट नको म्हणू। अबे माणसाला काय आपल्या हातात असते का काळं होणं का? जसं त्याला घडवलं तसं झाला बिचारा ते। म्हणलं का जगण्या तू त्याला भुरी वगार नको म्हणू। हा आहे का ते भुरी वगार, तू काय कुठं आहे पण आता त्याला काय इलाज आहे का? जाऊ द्या, कोणी काहीच म्हणू नका एकमेकाले।
काय पप्पू भैया आता तुम्ही पण मला काळं कुट्ट म्हणतो का? काय पप्पू भैया आता तुम्ही पण आमची टिंगल उडा लागला. बरं ते जाऊ दे, आमचं आम्ही पाहून घेतो. बरं देत आहे का तू बकरी? दे ना का पप्पू भैया, एक बकरी पाहिजे म्हणले का घरी, घरच्यासाठी पाहिजे म्हणले का बकरी? तू काय दराचे वाढल्यावर खटकाली विकशील? अरे मी पोचतो ना घरी, पोसासाठी पाहिजे ना आपल्याला बकरी. आपण खटका फटकाली विकत नसतो, तुला तर माहितच आहे, आपण एकदम साधे माणसं, आपल्याला ते मटण फटन जमत नाही. दे ना आपल्याला बकरी, अरे दुधासाठी पाहिजे रे. चलो भैया, म्हैस घ्यायची आपली अवकात नाही आहे, बकरीवर भागवतो, तिथं दूध पिता येते. दाराची ताकद आली तर आली, तासाची बावडी वाढली तर वाढली राजा. पप्पू भैया दे ना का बकरी?
अबे लगा किती रप रप बोलतो बे लगा तू जगण्याला का? अबे दम तर घेत जायला का, अटका गिटका झाला का दम मरशील ना पटकन का।
बरं जाऊ दे ना पप्पू भैया, देऊन त्यांना का बकरी. आता आपण मस्त बकरी आले का ते काळी पांढरी वाली बकरी, हे मस्त दिसायला लागली. ह्याच्यात काही विकत म्हणले सांगितलं भाव किती आहे, घेतो मी. अबे का ते काही पांढरी वाली बकरी बकरी लहान आहे ना ते, काय ते दूध तरी देते का ते बकरी? चला काही पांढरी दे म्हणा लागला त्याला. काय का तुला का जगण्याला का तुला काही दिसते की नाही? तू बघणार लागला ते पलीकडे मस्त काळी बकरी आहे ते, दुभत्याची आहे ते एकदम मस्त. अरे दुधाची बकरी घ्या लागेल ना आपल्याला, ते काय करतं घेऊन ते बकरी तूच सांग. मला वाटलं दुभत्याची असं म्हणून विचारली, पण दिसायला मस्त दिसते का नाही रे चैत्याला ते बकरी पाहिजे ना तू, त्या काळीपेक्षा चांगली दिसते, पण काय का दुधाची नाही म्हणते. बरं ते काळीवाली केवढ्या चार बा पप्पू भैया सांग ना लवकर, केवढ्यात देतं?
तुला कसं माहित रे चैत्या दूध त्याची नाही म्हणून काही पांढरी? हा तुला कसं माहित?
अरे पप्पू भैया वैकूच येते ना, लहान आहे ना ते बकरी, दूध त्याची असू शकते का? अशीच आहे वाईली वाईली ते पाय बरं, ते काळीवाली किती मस्त आहे, भरीव एकदम, हा मोठी आहे एकदम, पकून आहे चांगली. ते मला माहिती आहे दुभत्याची होय म्हणून, बकरी पाहताच वैकू येते माणसाले.
हा पहिले का व्हायला का सिंगल हड्डीच्या का? हा ते काही पांढरी बकरी दोन पिल्ले आहे म्हणलं, तेच दुखत्याची व्हायला का? तेवाली काळीवाली नुसती पोकली का, आता आता मोठी झाली ते. आले का दोन पिल्ले दिले म्हणून हडकुली दिसा लागली ते, तेच तर बकरी दुखत्याची होय. 8 दिवस चारली तर पाय कशी पोकत्याची मस्त. आता चारा नाही म्हणून आहे त्याची हालत तशी. जरा हिरवा चारा खाऊ दे बरं, 8 दिवसात तशी पोकत्याची लट्ट होते पुरी.
तू लेका चैत्या चुप राय बरं जरा, तुला का समजत नाही काही नाही, उगाच बडबड बडबड करत राहते. थांब आता मला बोलते, नुसता मधा मधात बोलत राहते, समजत काहीच नाही लेका. बिनफालतू आणलं का तुला मी माझ्यासोबत. बरं पप्पू भैया मग सांग ना, या काही पांटीचा भाव किती आहे? तर दोन पिल्ले आहे नाही, मग दोन पिल्ले पिल्ले सोबत नाही या बकरीच्या.
तुले जर पिल्ले पाहिजे असेल जगण्या तर बकरी तुले 18,000ची पडन पिल्ल्या सकट, दोन पिल्ल्या सकट. हा, आणि तुले जर पिल्ले नसन पाहिजे तर मग 12,000त बकरी घेऊन जाय तू.
बापा लेका काहीच्या काही भाव सांगायला लागला का इथं. जरा जास्त भाव नाही झाले का सल्लू भैया? 8,000ची देऊन दे ना, पिल्ले गिल्ले नाही पाहिजे लागत मला. 8,000ची देऊन दे बकरी, 12,000 म्हणजे लय झाले ना सल्लू भैया. माझ्याकडे पाहिजे जरा गरीब माणूस आहो ना मी, 12,000त नाही पुरत ना मला, 8,000ची देऊन दे.
हे बघड्या जगण्या, तुला घ्यायची असेल तर घे, मला इकायची तर नव्हतीच पहिले, तुला माहीत आहे, पहिले सांगितलं मला इकायची नाही म्हणून. पण आता तू आपला माणूस होय, एवढाच फोर्स कराय मला देणं देणं करून म्हणून तुला सांगून दिले बाबा 12,000ची घेशील तर घे, 1 रुपया कमी होणार नाही त्याच्यातला. हे 8,000ची मला पुटत नाही रे बा. मी गरीब माणूस आहे, मी काय मोठं लोक आहो का मग? बकऱ्या चारायला आलो असतो का मोठे लोक असतो तूच सांग. 12,000ची घेशील तर घे, 8,000ची मला पुटत नाही रे बा.
12,000ची म्हणते का त्याच्या, 12,000 कुठून आणणार आता तू सांग. 8,000 होते मापाशी म्हणून घ्यायला आलो तुम्ही, 12,000त नाही पुरत का त्याच्या आपल्याला नाही का? ओले लयच माग सांगा लागला हे. 12,000ची बकरी वाटते तरी का ते पाहिजे वायलीच आहे, हड्डी लगाची सिंगल हड्डी दिसा लागली.
अरे बकरी सिंगल हड्डीची आहे तर तू काय मोठा दाड्या हड्डीचा आहे का बे? तू इथं सिंगल हड्डीचा झाले का? पाहिजे गुन्हा पाहिजे तू कशी आहे, त्या बकरीचे तसेच गुन्हा आहे का? एका टाइमले 2 लिटर दूध देते ना ते, काय साधा आहे का काम? म्हणून 12,000 सांगितले म्या. चाई आले का सिंगल हड्डीले का?
पाहिले का जगण्या, पटत असेल तर घे, पैसे असेल तर घेऊन टाक, नाही तर चाल मग इथून. पण मला वाटतं 12,000 लय महाग आले का, 8,000ची पुरवली असती. पाय मग आता तुझ्या भरच्यावर घ्यायची तर घे तू, मला विचार नको बा आता. तुझ्या भरोश्यावर म्हणजे माझ्याच भरोश्यावर घेत होतो ना मी, का तू पैसे द्यायला लागला होता मला? काय बोलते का तू का चैतले का? एकदा आखरीचा विचार लागलो मग पप्पू भैया, मग सांग मग देता का 8,000ची? 8,000 आहे माझ्यापाशी, 8,000ची देशील तर ते आता घ्यायला तयार आहे मी.
बरं जाऊ दे जगण्या, तू ये ना मग लास्ट 11,000ची घेशील तर घे तू, नाही तर राहू दे आता, याच्या खाली जाऊ शकत नाही रे बा मी. 11,000ची पटत असेल तर घे तू, नाही तर राहू दे मग.
11,000 म्हणतो काय? बरं मग 8,000 तुला आत्ता देतो, 3,000 नंतर कधी दिलं जमते का? उधारी ठेवता का तू 3,000 रुपये? जसे त्याचे पैसे तसे त्याचे फेडत जाईल मी, आहे का मग मंजूर?
काय का तू पण का काय घिसघिस करतले का जगण्या? बरं जाय जाय घेऊन जा इकली तुला बकरी जाय.
अबे का जगण्या, 11,000ची लय महाग होते बरं. 11,000ची बकरी फुटत नाही आपल्याला. 8,000चं लेका 9,000 तरी म्हण, 11,000 पुरते का आपल्याला? तूच सांग. महाग होईल म्हटलं. हो लेका, 11,000 म्हणजे लय झाले का आहे ना? कुठून फेडावले का त्याचे? रोज रोज आपले खायचे वांदे आहे का? 11,000 कामाला जाऊ जाऊ गेले देत राहा लागेल नाही की नाही? जाऊ दे मग, दुसरीकडे पाहिजे का चांगली भेटत असेल तर 8,000ची. मा मतानं तर दुसरीकडे पाहिले पुरटे पाहू का जगण्या. हे 11,000 म्हणजे लय महाग झाले ना एवढे. लेका पैसे आहे का आपली? ऐपत पाहिजे तू, आवक आहे का आपली आली? तू जावकच करा लागला नुसता. अरे आपला बजेट पाहा लागेल ना. त्या बजेट आहे का? तू सांग, तेवढा आहे का? मग नाही आहे त्या बजेट. चल दुसरीकडे पाहू. भेटली भेटली. किती बकरी आले का अशा? चल दुसरीकडे पाहू. हो लेका, तुझे बरोबर आले का? 11,000 म्हणजे लय जास्त झाले. ऐपत नाही का आपली एवढी, नाही का? बरं थांब, मी सांगतो ना त्याला मग. बरं पप्पू भैया, मी काय म्हणतो, 11,000ची महाग होते का? घरी कल्ला गिल्ला करून मले मग आईला विचारून येतो मी, एवढ्याची पुरटे का बा, एवढ्या जेवढ्याची म्हणत आहे बा म्हणतो पप्पू भैया. हा, तिचा विचार घेतो, मग सांगतो तुले. जर तिनं हो म्हणलं तर येतो मग घ्यायले.
तसं कर मग, विचारून ये जाय. उगाच काय आपली काय जबरदस्ती नाही बा. तुला पहिले सांगितलं होतं जगण्या आहे की नाही? मलाच बकरी विकायची नव्हती, पण तू या एवढा हट्ट दिसला बकरी घ्यायची घ्यायची म्हणून चला बा म्हणलं देऊन टाका, नाही तर माहिती इच्छाच नव्हती रे बा तुले कोणाला बकरी विकायची. हो ना, मलाच कमी आहे बकऱ्या, कोणाला विकणार हो? पाय बा तो विचारा ना मग.
बरं मग सांगतो मी विचारून आईले घ्यायची की नाही तर येतो मग पप्पू भैया मी हा.
तुझ्या मतानं येशील तर ये, नाही तर नको येऊ.
चल मग चैत्या, जाऊ घराकडे. हो चल चल बरं, दुसरीकडे पाहू आपण मस्त. दुसरीकडे सापडते याच्यापेक्षा स्वस्त. लय चढून आले का टकलं लेका, लय माग सांगा लागलं. हो लेका, याला वाटत असं आपल्याला गरज आहे, घ्या घेतेच बाई म्हणून चांगला चढून भाव सांगा लागला हे. जाऊ दे, पाहू दुसरीकडे आपण आहे ना. चल मग घराकडे चल, दुसरीकडे पाहू जाऊन. हो चल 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 बरं.
<laughs> चाललेले का बकरी घ्या आले. हो ना, खिशात नाही पैसे आणि चाललेले का बकरी पाहिजे म्हणते. जाऊ दे ना, मला इकायची नव्हती बकरी, एवढी माग दिली सांगून मी बिन मग. हो ना, तर मला माहित आहे मग एवढ्याची घेणं होत नाही याच्याकडून. गेले वापस आखरीले. उगेच येते लगायचे काम ना, घाम डोकं खराब करायले.
हे टाकला लय बदमाश आहे का गजनी. तुला पहिलेच म्हणलं होतं याच्याकडे येऊ नाही बकरी घ्यायले, लय माग सांगते. हो लेका, लय माग सांगते का टाकला, लय आगाव आहे का गजनी.